हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि सुंदर जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. जीवनात दुःख, एकटेपणा आणि संघर्ष येणं हे अपरिहार्य आहे. पण अशा कठीण प्रसंगामध्ये आपल्याला स्वतःची खरी ओळख होते. मन दुःखी असताना किंवा एकटे वाटत असताना आपण हा विचार करायला हवा की हे क्षण आपली परीक्षा घेण्यासाठी आले आहेत. यातून आपण अधिक सामर्थ्यवान होणार आहोत. दुःख, निराशा, अपयश म्हणजे पराभव नाही, तर एक दिलेली संधी आहे आयुष्याने आपल्याला. तर त्यातूनच आपण पेटून उठायचं आहे. आपल्या मानसिक आणि भावनिक ताकदीची चाचणी घेण्याची. आपण जिथे थांबतो तिथूनच नव्याने सुरुवात होऊ शकते. आपल्याला त्रास देणाऱ्या प्रसंगामध्ये सकारात्मक विचारांच्या आधाराने स्वतःला पुन्हा उभा करणं हीच खरी आयुष्य जिंकण्याची कला आहे. आज आपण अशाच काही गोष्टींवर चर्चा करूया जे काही कठीण परिस्थितीत तुमच्या आयुष्याला नवी दिशा दाखवतील, तुमचं मन शांत करतील आणि तुम्हाला आत्मविश्वासाने पुन्हा उभं राहायला मदत करतील. तुम्हाला दुःख देणाऱ्यांना वेळ उत्तर देईल. दुःख देणाऱ्या लोकांच्या वाईट वागणुकीमुळे स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. वेळ प्रत्येकाला त्यांच्या कर्माचं फळ देते. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला त्यांना त्यांच्या चुका कळतील. फक्त थोडा संयम ठेवा आणि स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. अशा लोकांवर आपला वेळ वाया घालवू नका. त्याऐवजी स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा.
आपलं आयुष्य हे खूप मौल्यवान आहे, ते कोणाच्याही निगेटिव्हिटीमुळे वाया घालू नये. दुःखामध्ये पण अशी खूप ताकद आहे जी तुम्हाला सामर्थ्यवान आणि हिंमत बनवू शकते. प्रत्येक अडचण ही एक नवीन संधी असते. भविष्यात तुम्हाला तुम्ही केलेल्या याच संघर्षाचा खूप अभिमान वाटेल. त्याच दुःखाच्या काळामध्ये त्या दुःखातून बाहेर पडून स्वतःला सिद्ध करणं म्हणजे तुमचं मोठेपण आहे आणि हे सर्वांनाच माहिती आहे. सगळ्यांच्या आयुष्यात दुःख हे येतच असतात, पण त्या दुःखामधूनसुद्धा बाहेर पडण्याची ही पण एक वेगळीच कला आहे आणि आपण ते शिकलं पाहिजे नक्कीच. आणि पुढचं असं की आपल्या आनंदासाठी फक्त आणि फक्त आपल्या स्वतःवरून अवलंबून राहा. आपलं हसू इतरांच्या त्रासामुळे विसरणं ही देखील एक चूक आहे. आपलं हसू आणि समाधान हे फक्त आपलंच असायला हवं. लोक तुमच्यासाठी किंवा आपल्यासाठी कधीही कायमस्वरूपी राहणार नाहीत. म्हणून आपल्या दुःखांसाठी आणि सुखासाठी कोणालाही जबाबदार धरायचं नाही. स्वतःच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधायचा. खूप मोठं आयुष्यात काही केलं कीच आनंद मिळतो असं नाही, हे पण मानणं चुकीचं आहे. फक्त असे खूप छोटे छोटे क्षण असतात आयुष्यामध्ये ज्याने आपल्याला नक्कीच आनंद मिळेल. असे स्वतःशी प्रामाणिक राहा आणि आपलं समाधान कशात आहे आणि आपल्याला कशात आनंद मिळतो हे आपण आपणच शोधायचं. समाधानी राहायचं आणि समाधान शोधत राहायचं. कशामध्ये समाधान भेटेल आपल्याला किंवा आनंद कशामध्ये भेटेल. खूप अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत की नाही का, ते करून आपल्याला आनंद भेटतो आणि भेटलाच पाहिजे. तर स्वतःशी प्रामाणिक राहा आणि आपलं समाधान आपणच शोधा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकटं राहायला शिका. आयुष्यात काही काळ एकटे राहणं ही एक मोठी कला आहे. प्रत्येकजण आयुष्याच्या एखाद्या वळणावर एकटा हा पडतोच, पण एकटेपणात देखील स्वतःला शोधता आलं पाहिजे. एकटेपणाचा उपयोग स्वतःचे मूल्य ओळखण्यात करा. इतरांवर अवलंबून राहणं हे आपल्याला आधू बनवतं, आधू म्हणजे कमजोर बनवतं. स्वतःच्या विचारांशी गप्पा मारा. आपल्या स्वतःच्या अंतरंगाशी संवाद हा साधलाच पाहिजे. यामुळे आनंदी राहता येतं आणि स्वतःवरचा विश्वास देखील वाढतो. माणसाला सगळ्यात जास्त विश्वास कोणावर असतो तर तो फक्त आणि फक्त स्वतःवर. इतरांपेक्षा आपण स्वतःवरच जास्त विश्वास ठेवतो. म्हणून सतत कुठल्याही प्रॉब्लेमचं जे सोल्युशन असतं ते अगोदर इतरांना विचारण्या अगोदर आपण स्वतःला हजार वेळा विचारावं आणि स्वतःच काही प्रश्नांची उत्तरंही शोधत राहिल्याने आपल्यावरचा विश्वास देखील डगमगत नाही आणि आहे तसाच राहतो. जीवनात जेव्हा कोणीच नसतं ना, तेव्हा आपण स्वतःचा आधार हा फक्त स्वतःच असतं आणि ते बनता आलं पाहिजे, हे खूप महत्त्वाचं असतं. स्वतःचा आधार हे स्वतःला बनता आलंच पाहिजे. आणि पुढचं म्हणजे काय, चांगुलपणाची एक मर्यादा ठेवा. प्रत्येकाशी खूप चांगलं वागणं कधीकधी आपलं नुकसान करणारं ठरू शकतं. लोक तुमचा चांगुलपणा वेगळ्या दृष्टीने पाहू शकतात आणि पाहतात. जास्त चांगुलपणा दाखवल्याने समोरचे आपल्याला कमजोर समजायला लागतात. आपण मस्त चांगलं वागायला जातो, पण समोरच्याला वाटतं की हा कमजोर आहे, याला काही कळत नाही आणि आपण कसं जरी वागलो तरी आपण आपल्याशी तो चांगलाच वागतो, म्हणून लोकं या गोष्टीचा फायदा घेत असतात. आणि त्यामुळे चांगलं वागायचं पण मर्यादित, कारण चांगलं वागणं हा पण एक आपल्यातला चांगला गुण आहे आणि सकारात्मकता म्हणतो ना, सगळ्यात महत्त्वाचा गुण म्हणजे तोच आहे. पण हे देखील आपण ठरवायचं कोणाशी चांगलं वागायचं आणि कोणाला सडेतोड उत्तर द्यायचं, हे पण आपल्याला जमलं पाहिजे. सतत चांगलं वागणं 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 हे पण आपल्या मानसिकतेसाठी चांगलं नाही, त्याचा मनस्ताप हा आपल्याला होत असतो. चांगल्या वागण्याचे पण ठीक आहे, चांगलं थोडंफार जे आपल्याशी चांगलं वागतात त्यांच्याशी नक्कीच चांगलं वागा आणि जे थोडंफार वाईट वागतात त्यांच्याशीही थोडंफार आपण वाईट वागलं पाहिजे. आणि काळानुसार चालायचं, काळानुसार बदलायचं आणि ही खरंच एक काळाची गरज आहे. ह्याच काही थोड्याफार टिप्स आहेत, त्या तुम्हाला नक्की उपयोगी पडतील हीच अपेक्षा आहे. आणि व्हिडिओ आपला आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. हे आमचं दुपारचं रुटीन मी दाखवलेलं आहे. दुपारच्या जेवणामध्ये ना मी मस्त अशी ज्वारीची भाकरी, करडीची भाजी आणि भात बनवलेला आहे. आमच्या शिवसाठी भात पण लागतो आणि अवनीला पण भात लागतोच, म्हणून मी बनवत असते थोडाफार जिरा राईस. आणि शिव पण खातो आमच्यासोबत. त्याला अगोदर खाऊ घालत असते, पण नंतर पण थोडाफार तो खातो आमच्यासोबत, सर्वांसोबत. जेवणामध्ये आम्ही टोमॅटो आणि गाजर, बीट हे सुद्धा घेतलेलं आहे. तर सर्वांनीच या गोष्टी नाही का थंडीच्या दिवसात बीट वगैरे खाल्लं पाहिजे आणि आपण पण खायचं आणि लहान मुलांना पण द्यायचं, कारण आपणच जर नाही खाल्लं तर लहान मुलांना पण सवय लागत नाही त्याची, मग ते पण खात नाहीत बीट वगैरे असलं काही. म्हणून मग ते हलवा किंवा पराठा यामधून तुम्ही लहान मुलांना देऊ शकता. मुलींसाठी तर खूप महत्त्वाचं आहे. ही टिप्स सगळ्यांनी फॉलो करा, ज्यांच्या मुली असतील छोट्या छोट्या.
त्यांचं नाही का म्हणजे खाणं हेल्दीच असलं पाहिजे सतत. कसं लहान मुलं थोडंसं खातात, त्यांचं पोट लगेच भरून जातं, पण हेल्दी जेवण हे त्यांना गेलंच पाहिजे पोटामध्ये त्यांच्या. जसं की हे बीट वगैरे, कुठं जे खजूर वगैरे असतात तर रक्तवाढीसाठी, ते पण आपण लहान मुलांना सकाळी थोडंफार द्यायला पाहिजे. मग जे कसं रक्तामध्ये जे हिमोग्लोबिनचं प्रमाण असतं ते जरा वाढायला मदत होते आणि पुढे चालून नाही का त्रास होत नाही कुठल्या गोष्टींचा. म्हणून आपण अगोदरच काळजी घेतली पाहिजे सगळ्या गोष्टींची. आणि आपण खात चला म्हणजे कसं लहान मुलं आपलं बघून मग ते पण खातात. जर आपणच नाही काही गोष्टी केल्या, स्वतःची काळजी नाही घेतली तर मग ते मुलांना कशी सवय लागणार. त्यामुळं कधी पण सुरुवात ही आपल्यापासून करायची, त्यांच्यासोबत समोर आपण असल्या गोष्टी खात जायच्या, जेणेकरून त्यांना पण मग सवय होऊन जाते छान अशी. आता मस्त इथं आमचं जेवण वगैरे झालं होतं, आम्ही जरासं बसलो आहे आता इथं. आता शिव पण आमचा इथं जरा थोडासा खेळतोय दीदीसोबत. ही जी रिंग आहे ती आम्ही दीदीसाठी आणली होती, त्या म्हणजे तिचा ॲन्युअल डे होता तेव्हा. पण आता ती शिव पण आमचा खेळतोय, उचलत पण नाही त्याला, पण खेळतोय कसा तरी. आणि आता आवडलं आहे सगळं, तर थोड्या वेळ बसले मी आणि नंतर लगेचच आता भांडे वगैरे जे होते जेवणाचे ते मी घासून घेतले आहे इथं आणि किचन पण एकदम स्वच्छ करून घेतलं आहे. आमचे आहेत थोडेसे माणसं, पण भांडेही खूप पडत असतात. सकाळ संध्याकाळ दुपार कधी पण घासले तरी भांडे एवढेच निघतात नेहमीच. वरच्यावर मी तरी घासत असते आणि किचन पण वेळच्या वेळी मी साफ करत असते, जेणेकरून जास्त मग पसारा होत नाही किचनवरसुद्धा. आता एकदा आणि एकदा मग लायझॉल वगैरे किंवा दुसरं काही फिनेल वगैरे काही असेल, जास्त स्ट्रॉंग नाही पण मी लायझॉल घेत असते. स्टाईल वगैरे घासल्यानंतर परत एकदा त्यावर एक कपडा मारून घ्यायचा, म्हणजे कसं माशा वगैरे असं काही ते ह्या दिवसामध्ये येतात बघा ते छोटे छोटे चिलटं पावसाळ्यात हे ते, मग ते जास्त किचनवर राहत नाहीत आणि बसत पण नाहीत, त्यांनी जरा बरं वाटतं आपल्याला पण. आणि म्हणून मग मी असं थोडंफार लायझॉल वगैरे टाकून नंतर एक कपडा मारून घेत असते किचनवर. तर झालं इथं साफसफाई सगळी आता मस्त. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट राहू द्यात. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much.